नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मी ज्या परिसरामध्ये मुंबईत राहतो, बांद्रा टू वर्सोवा, त्या दरम्यान कितीतरी आघाडीचे फिल्म स्टार्स राहतात, ॲक्टर ॲक्ट्रेसेस राहतात, क्रिकेटियर्स राहतात. अनेकदा ते विविध निमित्तानं त्यांच्याशी नजरा नजरा नजर होते, त्यांची भेट होते, कुठे हॉटेलमध्ये, पार्ट्यांमधून, शॉपिंगला अनेकदा ते भेटतात. पण आमच्या या एरियामध्ये ते सतत नजरेत पडत असल्यामुळे त्यांच्याविषयी फारसं आकर्षण नसतं. म्हणजे अगदी समोर आल्यानंतर लोकं नक्कीच कौतुकानं त्यांना हात हलवून दाखवतात, पण त्या पलीकडे नाही. मित्रांनो, जिथं पिकतं तिथे विकत नाही. पण एक व्यक्ती मी अशी बघितली आहे की ती तिथेच पिकते आणि तिथेच विकते, ते आहेत देवेंद्र फडणवीस. म्हणजे आपल्या या राज्यामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात ते गेल्यानंतर एकेकाळी ज्या पद्धतीनं सुपरस्टार राजेश खन्नाचं स्वागत व्हायचं, राजकारणातले हे आपल्या राज्यातले राजेश खन्ना आहेत. कुठेही गेले की त्यांचं एकंदर चारित्र्य, बोलण्याची सभ्यता, त्यामुळे तरुण वर्ग तर त्यांना बिलगतोच, त्यांच्या पुढे पुढे करतो, त्यांच्या त्यांची सही घेण्यासाठी धडपडतो, फोटो काढण्यासाठी त्याची तीव्र इच्छा असते. पण तरुण स्त्रिया देखील कमालीच्या उत्सुक असतात, इच्छुक असतात त्यांच्या संगतीनं एखादा फोटो काढण्यासाठी. त्या पलीकडे आणखी गंमत सांगतो की याच फडणवीसांचं त्यांच्या नागपुरात देखील ते जेव्हा केव्हा जातात, आठवड्यातनं किमान एक दोनदा तर ते तिथे जातात असतात, त्यावेळी देखील नागपूरकरांना राज्यातल्या देशातल्या इतर नागरिकांसारखी फडणवीसांविषयी उत्सुकता असते. ते त्यांचे त्यांच्याशी हस्तांदोलन करण्यासाठी धडपडत असतात, भेटण्यासाठी उत्सुक असतात. काम काहीही नसतं, पण त्यांना ते आवडतात, त्यांना ते एखाद्या हिरोसारखे मनापासून भावतात. आणखी एक गंमत की फडणवीस असे एकमेव आहेत की त्यांच्या तोंडावर भलेही एक आजचे मुख्यमंत्री म्हणी म्हणून त्यांना भेटणारे देवाभाऊ म्हणतील, देवेंद्रजी म्हणतील, फडणवीस साहेब म्हणतील, पण त्यांची पाठ वळली किंवा ते समोर नसताना आजही कौतुकानं फडणवीसांना सारेच देवेंद्र या एक या एकेरी नावानं बोलतात, त्यांचा उल्लेख करतात. त्या साऱ्यांचा तो देवेंद्र आहे. अगदी आमच्या देखील तोंडातून देवेंद्रजी, देवाभाऊ वगैरे येत नाही, देवेंद्र.
कारण तो प्रत्येकाला आपल्या घरातला एक मोठा भाऊ दादा वाटतो. दादाचा जो रिस्पेक्ट घरामध्ये असतो, वडीलकीच्या नात्यानं त्याच्याकडे ज्या आदरानं बघितलं जातं, त्यात आणि फडणवीसांमध्ये फारसा फरक नाही. आता आणखी गंमत सांगतो. बिहारच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये अर्थातच फडणवीसांना निवडणुकांच्या तोंडावर प्रचारासाठी प्रसारासाठी जायचं होतं. तरीही ते गेल्या दोन वर्षांपासून आणि विनोद तावडे गेल्या तीन वर्षांपासून बिहारच्या निवडणुकांमध्ये इंटरेस्ट घेत होते. तावडे तर तिथले प्रभारी होते, त्यामुळे ते त्यांच्या गँगसह तिथे मुक्काम ठोकून होते. पण फडणवीसांचं देखील दोन वर्षांपासून सतत कायम त्या बिहारवर लक्ष होतं. काहीही करून त्यांना ही निवडणूक जिंकायची होती. निवडणूक प्रचार आणि प्रसार सुरू झाल्यानंतर चिराग पासवान स्वतः पंतप्रधानांना भेटले आणि हात जोडून विनंती केली की फडणवीसांना फक्त आणि फक्त ते जेवढा वेळ देणार आहेत प्रचारासाठी, माझ्या माझे जे उमेदवार आहे त्यांच्या प्रचारासाठी आणि प्रसारासाठी पाठवा. भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराऐवजी त्यांनी जर माझा प्रचार केला तर आम्हाला निवडणुका जिंकणं सोयीचं होईल, सोपं होईल. पंतप्रधानांनी, मोदींनी आपल्या लाडक्या चिरागची विनंती लगेच मान्य केली. त्यानंतर फडणवीस एकदा सतत चार दिवस त्या बिहारमध्ये प्रचाराला होते. या चार दिवसांमध्ये एकमेकांपासून दूर असलेल्या आठ मतदारसंघात, चिराग पासवान यांच्या आठ विधानसभा मतदारसंघात त्यांना प्रचारासाठी जायचं होतं. अर्थातच सतत सगळीकडे जाण्यासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था केली होती, पण तुम्हाला माहिती आहे की बिहारच्या निवडणुकीत नेमका आपल्या या राज्यामध्ये धोधो पाऊस पडत होता, वादळ, वारा, पाऊस. त्यामुळे त्या चार दिवसात एकदाही हेलिकॉप्टर उडालं नाही. साऱ्यांना वाटलं की आता फडणवीस आल्या पावली परत जातील आणि आपण जे नियोजन केलं आहे, ज्या अपेक्षा आपल्याला होता त्या फोल ठरणार आहे. पण ते घडलं नाही आणि सारे बिहारी त्यानंतर चिराग पासवान यांच्या पक्षाचे आणि अर्थातच भारतीय जनता पक्ष असेल, चिराग पासवान असतील, सारेच घटक पक्ष चकित झाले. कारण फडणवीसांनी एकही मिनिट विचार न करता त्यांनी प्रचाराला थेट त्या धोधो पावसांमध्ये बाय रोड प्रचाराला सुरुवात केली. त्यांनी अनेक सभा घेतल्या. त्या सभांना देखील आपल्या या राज्याप्रमाणे प्रचंड गर्दी होती. मला वाटलं होतं की फडणवीस केवळ आपल्या राज्याचे हिरो आहेत, पण त्यांची लोकप्रियता या महाराष्ट्रापेक्षा खचितच काकणभर जास्त तिथे त्या गुजरातमध्ये होती. म्हणजे मी सांगत नाही पण किंवा कुठलंही कंपॅरिझन नाही, जेलसीचा विषय नाही, पण गंमत म्हणून सांगतो की तावडेंच्या सभेला कधीही गर्दी जमली नसती, जमणार नाही. पण फडणवीस मात्र मोदींनंतर एकमेव. ते ज्या ज्या ठिकाणी गेले तेथे बिहारच्या मंडळींनी, जनतेनं, मतदारांनी प्रचंड गर्दी केली. त्यानंतर फडणवीसांबरोबर फोटो काढण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी, त्यांना हस्तांदोलन करण्यासाठी बिहारची जनता अक्षरशः धडपडत होती. आणि ज्या आठ मतदारसंघामध्ये भल्या पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत न थकता न थांबता फडणवीसांनी प्रचार आणि प्रसार केला, चिराग पासवान यांचे ते सारेच्या सारे उमेदवार निवडून आले. ज्या पद्धतीनं मोदींची या देशामध्ये लोकप्रियता आहे, फडणवीसांविषयी देखील तेवढाच आदर आणि ती लोकप्रियता नक्कीच भारतीय जनतेमध्ये आहे, यात तीळ मात्र शंका नाही. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, त्यासाठी विधानसभा लोकसभेसारखेच, विशेषतः विधानसभा पद्धतीनंच पैसे खर्च करावे लागतात. आजकाल कुठल्याही निवडणुका पैशांशिवाय नक्कीच पूर्णत्वाला जात नाही. पैसे मोजावे लागतात, पैसे फेकावे लागतात, पैसे टाकावे लागतात, प्रत्येक ठिकाणी पैसा लागतो. आणि काँग्रेस महाआघाडीचा तोच नेमका प्रश्न आहे. म्हणजे नाही म्हणाला काँग्रेसमधून सतेज पाटील किंवा बाळासाहेब थोरात पद्धतीचे चार दोन असे नेते आहेत की त्यांना या निवडणुकीसाठी पैसे खर्च करताना मागे पुढे बघायचं नाही.
पण जे पैसे खर्च करू इच्छितात असे फार अत्यल्प आहेत पूर्ण महाआघाडीमध्ये. मी तुम्हाला सांगितलं की राज ठाकरे, उद्धव ठाकरे, एक शरद पवार जर सोडले तर इतर कोणीही पाच पैसे देखील काढत नाही. म्हणजे उद्धव ठाकरे तर असा वरच दो दोनशे रुपयाची फक्त नोट ठेवतात की बाबा माझ्याकडे एवढेच आहेत. त्यामुळे त्यांना म्हणजे तुम्ही त्यांना भेटायला गेल्यानंतर तेच आधी उमेदवाराला विचारतात की अरे बाबा माझी आणि सगळ्यांची उत्तम व्यवस्था होणार आहे ना, तू खर्च करू शकणार आहे ना. मग समोरचा उमेदवार समजून जातो, तो मागायला आलेला असतो पण आल्या पावली परत फिरतो. उद्धव ठाकरे वगैरे किंवा कोणीही एक शरद पवार अपवाद सोडला तर कोणीही निवडणुकांवर आपल्या खिशातले पैसे खर्च करायला तयार नाहीत. वास्तविक केवळ याच पक्षाच्या भरोशावर, त्यांच्या स्वतःच्या राजकीय पार्टींच्या भरोशावर त्यांनी आजपर्यंत कोट्यवधी रुपये कमावले आहेत. पण आता म्हणजे एखादा शेठजी कसा त्या गादीखाली पैसे ठेवतो आणि त्या गादीवर जाऊन बसतो, त्या पद्धतीने या नेत्यांचं वागणं, ते पैसे बाहेर काढायला तयारच नाही. सारा काही पैसा असा गादीखाली पलंगाखाली जमा केलेला असतो आणि त्यावर ते ढाराढूर झोपलेले असतात, दोन रुपये कोणाच्या नजरेला पडत नाहीत. आणि त्याच वेळी आपल्या या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भारत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची पूर्ण तयारी झाली आहे. अगदी अजितदादा देखील आजकाल वाकुल्या का दाखवत होईनात पण पैसे खर्च करायला तयार असतात, कारण त्यांना माहिती आहे की अन्यथा भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेची शिवसेना, एकनाथ शिंदे आपल्याकडे हलकट नजरेने बघतील, आपल्याला डिवचल्यासारखं चिडवल्यासारखं करतील. त्यामुळे आजकाल अजितदादा देखील बऱ्यापैकी अघळपघळ झाले आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला याआधी देखील सांगितलं की भारतीय जनता पक्षानं स्वतःची आणि आपल्या महायुतीची संपूर्ण तयारी केव्हाच संपवलेली आहे. आता फक्त प्रश्न आहे राज्यातल्या काही ठिकाणच्या बंडखोरींचा, म्हणजे नगरपालिका असेल, महापालिका असतील, जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायती, काही ठिकाणी थोडेसे वाद आहेत, बंडखोरी झाली आहे. आम्ही का फक्त सतरंजा उचलायचा हा त्यांच्यासमोर म्हणजे मूळ कार्यकर्त्यांसमोर प्रश्न असल्यामुळे त्यांनी तो सवाल श्रेष्ठींनी केल्यामुळे बंडखोरीची भाषा बोलल्या जाऊ लागली आहे. त्यामुळे या दिवसामध्ये फडणवीस आणि कंपूला एकंदर महायुतीमध्ये बंडखोरी होणार नाही, कार्यकर्ते, नेते, स्थानिक नेते नाराज होणार नाहीत, यासाठी ते दिवसरात्र प्रयत्न करत आहेत. पुन्हा शेवटचा तोच मुद्दा की आपल्या या राज्यामध्ये महायुती असेल किंवा महाआघाडी, कोणी कुठे बसायचं, कोण कुठे काम करायचं, कोणी कुठल्या पक्षात यायचं, कोणाला कुठे निवडून आणायचं, हे सारं फार आधी पूर्वीपासूनच फडणवीसांनी ठरवलेलं असतं. एकच उदाहरण देतो की मिलिंद देवरा आणि देवेंद्र फडणवीस एकमेकांचे गेल्या काही वर्षांपासून जिवलग मित्र. त्यांनी आपली फ्रेंडशिप कधीही ओपन केली नाही, कारण देवरा हे काँग्रेसमध्ये होते, विरोधात होते. पण देवरांबरोबर त्यांची मैत्री अतिशय जवळची. एक दिवस शेवटी देवरांना देखील वाटलं की आता काँग्रेस सोडली पाहिजे आणि त्यातूनच त्यांनी देवेंद्रजींना सांगितलं की मला भारतीय जनता पक्षात यायचं आहे. देवेंद्रजींनी त्यांना सांगितलं की या भाऊगर्दीमध्ये तुम्ही येऊन बसू नका, तिथे मला मंगलप्रभात लोढा वगैरे त्या भागामध्ये त्यांचं वर्चस्व महत्त्व कमी करणं मला परवडणारं नाही, पण मी तुमची सारी व्यवस्था होईल या दृष्टीनं नक्की प्रयत्न करेल. आणि एक दिवस त्यांनी एकनाथ शिंदेंना विश्वासात घेत सांगितलं की तुम्हाला आता मिलिंद देवरा यांना तुमच्या पक्षात घ्यायचं आहे आणि पुढे त्यांना आमदार देखील करायचं आहे. अर्थात एकनाथ शिंदेंसाठी कसं की एखादा निष्णात डॉक्टर असतो, खूप मोठा श्रीमंत डॉक्टर असतो <coughs> आणि त्याला आपल्या हॉस्पिटलमधली नर्स आवडते आणि तो तिच्याशी लग्न करतो. त्या नर्सला जशी लॉटरी लागते तेच एकनाथ शिंदे यांचं झालं. देवरा यांच्यासारखा व्यापार क्षेत्रातला मोठा माणूस शिंदेंच्या गळाला लागला, त्यांना मनापासून आनंद झाला आणि त्यांनी त्याच्यासाठी पायघड्या घातल्या. पुढला इतिहास तुम्हाला ठाऊक आहे. तर याच पद्धतीचं ॲडजस्टमेंट फडणवीसांनी केलेलं असतं, नियोजन केलेलं असतं. त्यामुळे विरोधी पक्ष देखील भारतीय जनता पक्षाच्या सूचनेनुसार चालतो, हीच नेमकी वस्तुस्थिती आहे. तूर्त एवढेच मित्रांनो, नमस्कार.